त्याच्याकडे मूळ जनतेच्या मुद्द्यावर दुर्लक्ष करून प्रधानमंत्र्यांनी पुण्यामध्ये पाचवा सगळ्यात महत्वाचा, जे पुणेकरांना अपेक्षित आहे, महत्वाचं आहे, जे महाराष्ट्राला अपेक्षित आहे, त्या मुद्द्यावर चकार शब्द जर मोदी साहेबांनी काढला नसेल, मोदी साहेबांनी फक्त जुमलेबाजी भाषण केलेलं असेल, तर सभा गणली का नाही? मग लोक आलेच नाही. तो मी सुरुवातीला व्हिडिओ तुम्ही पाहिलाच आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, स्टेजच्या किंवा त्या सभेची जी यंत्रणा आहे त्यांनी सुद्धा धोका दिला. लोकांना म्हणजे लक्षातच आलं, 4 उमेदवारांसाठी आलेत, पण 4 उमेदवारांनी सगळ्या सभेसाठी खर्च केलाय का, कुणी केलाय का, केलाच नाही का, सोयीनं हे केला, हा सुद्धा संशोधनाचा विषय. लोक आता भविष्यात कुणाला मतदान करतील हा लोकांचा प्रश्न आहे, मी किंवा तुम्ही सांगायची गरज नाही. पण लोकांना एवढं माहिती आहे, विदर्भामध्ये लोकांनी क्रांती केली आहे, लोक महाविकास आघाडीच्याच पाठीमागे आहेत. कारण याच स्टेजवरून सगळ्यात महत्वाचा एक मुद्दा मी ऍड करतो, जो सहावा, अप्रत्यक्षरित्या शरद पवारांवर टीका करत असताना वयस्कर म्हणून किंवा त्यांना हिनवून डॉमिनेट करून जी काही भूमिका मांडली, मोदी साहेबांच्या ज्या सभा महाराष्ट्रामध्ये वाढल्या, मोदी साहेबांना फक्त महाराष्ट्रामध्ये सभा घ्याव्या लागतात.